आणि आता थेट जाऊयात, खासदार संजय राऊत बोलतायत.
ठामपणे उभे आहेत. काय हवं ते करा, आम्ही तुमच्या झुंडशाहीपुढे झुकणार नाही. अरविंद केजरीवाल यांना 7 समन्स आले, तेही जायला तयार नाहीत, ते कारवाईला सामोरे जायला तयार आहेत. आणि मला खात्री आहे जे प्रमुख लोक आम्ही आहोत सगळे, त्यांच्यामुळे त्या देशामध्ये लोकशाहीचं रक्षण होईल, क्रांतीची ठिणगी पडेल आणि उद्याच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जनतेला शहाणपण येईल आणि ही सत्ता उलथवली जाईल. होय, नाही, नगरसेवकांना नाही, आमदारांना नाही, खासदारांना नाही. जोपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करत नाही तोपर्यंत तुम्हाला विकासाच्या संदर्भात कोणती मदत करणार नाही. हे या देशातल्या जे भारतीय राज्यघटनेच्या विरोधातलं तत्व वापरलं जातं. समानतेचा न्याय किंवा न्यायाचं समान तत्व इथे वापरलं जातं. मला तर असं वाटतंय की हा कालचा प्रजासत्ताक हा बहुधा शेवटचा प्रजासत्ताक असावा. उद्या जर दुर्दैवानं त्यांना 400 पार EVMच्या मदतीनं काही मिळालं, EVMच्या मदतीनं म्हणतो आम्ही, ते होऊ देणार नाही, तर ह्या देशाची राज्यघटना बदलून 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन हा नव्या राज्यघटनेनुसार नवीन राज्यघटना जी लिहिली जाईल या लोकांकडून त्यानुसार केला जाईल, हे पण तुम्हाला सांगतो. आणि त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. नाही, ठीक आहे. हा काय चंदीगडच्या महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काय म्हणायला पाहिजे, तुम्ही म्हणायला पाहिजे, तुम्ही मला काय विचारताय, मीडिया मला काय विचारतोय हा प्रश्न? ज्या पद्धतीनं पीठासीन अधिकाऱ्यानं बहुमत असलेल्या आप आणि काँग्रेसची 8 मतं बाद करून भारतीय जनता पक्षाला विजयी घोषित केलं, या भारत मातेची हत्या नाही? सरळ सरळ दिसतंय तो पीठासीन अधिकारी टेबलावर बसून आपला पडलेली मतं आपला पेनाने खोडतोय, अवैध करतोय, हे दिसतंय. राहुल नार्वेकरांनी जो गुन्हा या महाराष्ट्रात केला तोच गुन्हा तिकडल्या पीठासीन अधिकाऱ्यांना भाजपच्या महापौर पदाच्या निवडणुकीत केलेला. स्पष्ट वित्त बहुमत असताना काँग्रेस आणि आपचं त्यांनी भाजपला विजयी केला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे राहुल नार्वेकरांनी पाप केलं तेच पाप तिकडल्या पीठासीन अधिकाऱ्याने केलंय. आणि हे पाप केल्याबद्दल राहुल नार्वेकरांना पक्षांतर विरोधी चिकित्सा समितीचं अध्यक्षपद देण्यात आलेलं आहे.
बरं का? हो, यांचे नवीन घटनाकार आहेत राहुल नार्वेकर, हे नवीन घटना लिहायला बसलेत तिकडे. आता त्यांच्या जोडीला त्या समितीचे सदस्य म्हणून त्या चंदीगडच्या पीठासीन अधिकाऱ्याला बसवलं. ते होऊ द्या हो, ते निवडणुकीचं बजेट आहे, ते काय तुम्हाला काय मिळणार आहे? शेतकऱ्यांना काय मिळणार आहे? इकडल्या कांदा उत्पादकांना काय मिळणार आहे? शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचं चेक येणार आहे का? तो 20 रुपये आणि 25 रुपयाचाच येणार आहे. मग म्हणून तर म्हणतो तुम्हाला काय मिळणार? पहिल्या दिवशी वाढल्या, कदाचित बजेटमध्ये 2 रुपये कमी करतील, म्हणजे बघा आम्ही कमी केलं. कदाचित मी म्हटलं नवीन प्रजासत्ताक साजरा केला जाईल, नवीन राज्यघटना तयार केली जाईल. मी जे म्हणतोय त्याला हे जोडून घ्या की नवीन राज्यघटना लिहिण्याची तयारी.